पिंपळनेर पश्चिम घाट वनविभागातील सन दोन हजार एकवीस बावीस तेवीस मध्ये झालेल्या क्षत्रिय कामावर शासनानं लाखो रुपये निधी खर्च केला. मात्र बरीच कामं ही कागदावरच आहेत. प्रत्यक्षात जंगलामधील कामांचा ठिकाणा नाही. तसाच प्रकार प्रादेशिक वनविभागाचा असून जंगलांची व क्षत्रिय कामांची वाट लावल्याचं दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणावर जंगलतोड अतिक्रमण झाले आहे. दिवसाढवळ्या सागवान खैर निंबांच्या लाकडांची वाहतूक चालू आहे. असं असताना देखील तात्कालीन वनक्षेत्रपाल व विद्यमान वनक्षेत्रपाल यांनी सतत दुर्लक्ष केलं आहे. तात्कालीन वनक्षेत्रपाल यांच्या कार्यकाळात कॅम्पांतर्गत आलेला निधी हा जंगल संवर्धनाच्या कामावरती न वापरता सरळ सरळ कार्यालयीन कामासाठी वापरण्यात आला. यात संरक्षण भिंत रंगविणे, रंगरंगोटी करणे, दुरुस्ती कामावर निधी खर्च करण्यात आला. ज्यावेळेस काम करण्यात आले त्यावेळी धुळे नंदुरबार जिल्ह्यातील शासनानं कुठेही रेती लिलावाचा ठेका दिला नव्हता. मग यांच्या कामावरती लाखो रुपयांचं गौण खनिज आलं कुठून, हा पण एक चौकशीचा भाग आहे. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी फक्त बघण्याची भूमिका घेतलेली आहे. पूर्वी धुळे जिल्हा हा पिंपळनेर तालुका होता. हा संपूर्ण तालुका रिझर्व्ह फॉरेस्ट असताना यात लाखो हेक्टर वन जमिनी होत्या. ती जमीन गेली कुठे ते कोणत्या वन अधिकाऱ्यांना माहीत नाही. वनपाल ते सी एफ पर्यंत सगळे उडवाउडवीचे उत्तरे देतात. अशी वन विभागाची परिस्थिती आहे. पुढे जल जंगल जमीन राहणार किंवा नाही हा एक विचार करण्याचा भाग आहे.